नमस्कार, Laxman Talksमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपला आज सिंगापूरमधील आठवा दिवस आहे आणि आज आम्ही पाऊस नसल्या कारणाने थोडंफार बाहेर आलो. तर तुम्हाला एक खास अमेझिंग सिंगापूरमधील गोष्ट दाखवणार आहोत, जे की सिग्नलवरची. तर बघू शकतात की इथे कशा प्रकारे सिग्नल पाळलं जातं आणि कशा प्रकारे ऑपरेटसुद्धा केलं जाते येथील सिस्टीमनुसार. कारण इथे तुम्हाला सिग्नलवर कुठेही ट्रॅफिक पोलीस किंवा सेक्युरिटी किंवा म्हणा अशा प्रकारचा कुठलाही भाग दिसणार नाही. आम्ही 5-6 दिवस झाला हा अनुभवतो आणि जे पायाने जाणारे लोक असतात त्यांच्यासाठी काय स्पेशल आहे आणि डे बाय डे सगळं जे आहे येथील सिस्टीम तुम्हाला आम्ही दाखवतो. आणि आजूबाजूला रोडच्या बाजूला बघू शकतात की झाडं किती प्रकारे चांगल्या प्रकारे मेंटेन केलेले आहेत आणि त्यांना सपोर्टसुद्धा दिलेला आहे. आणि हे रस्ता सिग्नलच्या साईडचा जो आहे, सायकल ट्रॅकसुद्धा आहे आणि चलायचा सुद्धा ट्रॅक आहे. आणि आता आपण सिग्नलवर जाणार आहोत. सिग्नलवर जात असताना हा जो झेब्रा क्रॉसिंग आहे, या साईडला कुठेही कुठल्याही प्रकारचा हे नाही, आपण जाऊ शकतो तिथं. प्राधान्य जे झेब्रा क्रॉसिंग आहे त्याच्यावर दिलेलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे डायरेक्टली जे जात आहेत. तर तिकडून जर एखादी जर गाडी येत असेल, इथून जात असेल तर त्याची स्पीड ऑटोमॅटिकली कमी होत असते. आणि इथं बघू शकता तुम्ही, याच्यावर दिलेलं आहे this is a, ही इकडून जे गाडी यायलेली आहे ऑटोमॅटिकली स्पीड कमी झालेली आहे, हात दाखवायची सुद्धा गरज नाही. आपण ही गाडी बघू शकतात कसली स्पीड कमी झालेली आहे. आणि हे जे मुख्य झेब्रा क्रॉसिंग जे आहे तिथं सिग्नल आहे रेड. जोपर्यंत तुम्ही हे बटन प्रेस करणार नाही तोपर्यंत तिथं सिग्नल जाणार नाही आणि ग्रीन होणार नाही. जर दाबलंच नसेल तर तुम्ही जर वाट बघत असाल की ग्रीन होईल ग्रीन होईल, तुम्ही दिवसभर जरी या सिग्नलवर इथं थांबलेत, हे बटन जर प्रेस नाही केलं तर हे ग्रीन होणार नाही, आपण असेच थांबणार आहोत. आणि तर आपल्याला तिकडच्या साईडला जायचं आहे, तर आपण हे बटन प्रेस करू. बघूयात तिथून ग्रीन झाल्यानंतर. आणि इकडचे हे सिग्नल तुम्ही बघू शकतात की या सिग्नलवर तुम्हाला कुठेही ट्रॅफिक पोलीस दिसणार नाही, सगळे शिस्तीमध्ये पालन करत आहेत, कोणीही सिग्नल तोडत नाहीत. का तर आजूबाजूला बघू शकतात की इथे कॅमेरे आहेत, कॅमेऱ्याद्वारे नियंत्रण ठेवलं जाते आणि डायरेक्ट गाडीला फाईन, ते त्याच्या अकाउंटमधून पैसे कटतात. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आता कुणीही थांबलेलं नाही, आम्ही क्रॉस करावं, तर क्रॉस करता येत नाही, कारण आम्ही आलेलो आहोत सिंगापूरमध्ये व्हिसा घेऊन आणि इथल्या सिंगापूरच्या एअरपोर्टवर आमचं इमिग्रेशन झालेलं आहे. तर आता हे सिग्नल ग्रीन झालेलं आहे, तर आपण जाऊ. तर मी तुम्हाला सांगत होतो की आम्ही जर हे सिग्नल जर तोडलं तर असं वाटत असेल की इथं आमच्या कोणी ओळखीचं नाही, तर पोलीसवाले पण नाही, कारण आम्ही सिंगापूरच्या एअरपोर्टवर इमिग्रेशन केलेलं आहे. इमिग्रेशन करत असताना, या देशामध्ये इंटर करत असताना आमचा थंब, आमचा I retina, आमचा पासपोर्ट हे सर्व त्यांच्याकडे डिटेल आहे. कॅमेऱ्यामध्ये कॅच. आता आम्ही सध्या बोलत आहोत, इथं जर कुठली अदर ॲक्टिव्हिटी जरी आम्ही केली, काही हार्मफुल जर केलं तर आमचं डायरेक्ट कॅमेऱ्याद्वारे एअरपोर्टवर स्कॅन होऊन आमचा सगळा बायोडाटा, आमची कुंडली त्या एअरपोर्टवरच्या माध्यमातून पोलिसाकडे. आता हे बघा, ती लेडीज येत आहे. हां. हां, सिग्नलचं कुठे गेलं याच? हे गाडी स्लो झालेली आहे. सगळ्या अशा प्रकारे सिग्नल तुम्ही बघू शकतात की किती चांगल्या प्रकारे इथे पाळलं जातं. आणि तुम्हाला नक्की काय वाटतं की आपल्याकडे सुद्धा अशी पद्धत किंवा फॉलो केलं पाहिजे का? सर्व गाड्या बघा. खासियत म्हणजे एकच आहे की ट्रॅफिक नाही. पादचाऱ्यांसाठी म्हणजे जे पायाने जाणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा स्पेशल आहे. आणि हे तर इथं बघू शकतात, हे दोन जे लाईट आहेत, लागायची पण सुद्धा आवश्यकता नाही. तुम्ही जर ते येलो, ही जर येलो वर जर तुम्ही जर इथं जर थांबलेत, क्रॉस जर करू शकत असतील आणि तिकडून जर गाडी येत असेल तर ॲटोमॅटिकली स्लो होणार आणि तुम्हाला प्राधान्याने जाऊ देणार. तर एकंदरीत सिंगापूर येथील ही ट्रॅफिकची संकल्पना तुम्हाला कशी वाटली, नक्की कमेंट करून आम्हाला कळवा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या Laxman Talks या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.